आता आम्ही सांगतोय हा भाग सोडून द्या, पण त्याही वेळेस त्यांनी सांगितलं देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता आला घर पुसून. तेव्हा ऐकलं का आम्ही? आपणच होतो, आता फक्त नाव बदलून आलंय. पण त्याही वेळेस आपण म्हणलो देव न लगे, देव न लगे, आम्हाला देव नको बाबा, नाही पाहिजे आम्हाला देव. त्याही वेळेस सांगितलं तसं. त्यावेळेस नाथबाबांनी सांगितलं माळ घाला, गंध लावा, पंढरीला चला, आळंदीला चला. 4-2% लोकांनी माळा घातल्या. त्यांच्यानंतर आम्ही सांगत आलो माळ घाला, गंध लावा, पंढरीला चला, आळंदीला चला. पुन्हा 4-2% लोकांनी माळा घातल्या. पण आला ना गपकेस कोरोना, काय झालं? काढलं का? उग काल कोरोनातून वाचलाय, म्हणजे उद्या नंबर नाही लागणार का? जायचंय ना? कुणी असू द्या, तिथं अपील नाही. आता तर असा आजार येणार आहे, ज्यांच्या गळ्यात माळा आहेत का ते एवढीच राहणार आहेत, बाकी सगळी जाणार आहेत. मग 10 रुपयाची माळ 10,000 झाली ना तरी लाईन लागेल. महाराज आम्हाला, महाराज आम्हाला, खायसाठी जगतो का जगासाठी खातो आपण? लक्षात ठेवा, काय झालं ते सोडून द्या. भारी गळ्यात माळ घाला, कपाळाला गंध लावा आणि वैष्णवांच्या वरती अपार प्रेम करा. आणि तुम्ही हे पण आता जर नाही ऐकलं तर आमचं काय जाईल का?
ये जरी नाही काळ तरी दुसरा येईल, ये जरी नाही काळ तरी दुसरा येईल.
हे जरी नाही काळ तरी दुसरा येईल, हे जरी नाही काळ, हे जरी नाही काळ तरी दुसरा येईल, हे जरी नाही काळ. हे सरती शेवटी बा काळ बांधून येईल, सरती शेवटी बा काळ बांधून येईल, सरती शेवटी बा काळ बांधून येईल, सरती शेवटी बा काळ बांधून येईल. जनार्दनी आमचं काय बजाईना,
बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी, बोल बोल तो देखा.
बाई पिंगळा ग, पिंगळा ग बाई पिंगळा ग,
पिंगळा ग बाई पिंगळा ग, पिंगळा ग बाई पिंगळा,
ग बाई घालू पिंगाग, घालू पिंगाग, घालू पिंगाग, घालू पिंगाग, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा.
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे.
ए नटीकडे बोलू आम्ही वर्तमान खोटे, नटीकडे बोलू आम्ही वर्तमान खोटे. पिंगळा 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 मारवाडी, बोल बोल तो देखा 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 पिंगळा मारवाडी, बोल बोल तो देखा.
हा, हे संपली. मोकळ्या मनाने टाळी तरी वाजवा. जायचंय का नाही एक दिवस आपल्याला? वशिला बिशिला देवाकडे नाही. तुम्ही आम्ही सांगितलं ऐका, ऐकू नका, काही प्रॉब्लेम नाही. माळा घाला, घालू नका, आमचं काय नुकसान? काय तुम्ही गण लावला, माळा घातल्या, खाणं पिणं सुटलं तर काय तुमच्या नावाचे 4-10 रुपये जगताप ताईच्या नाव डेव्हलप होणार आहेत का? काही नाही. तरी सुद्धा मनापासून वाटतं की बुडते हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. हे जग बुडतंय बाबा, अधोगतीच्या मार्गाला चाललंय. तुमच्या आयुष्याचं कल्याण व्हावं, सुख समृद्धी तुमच्या जीवनात यावी म्हणून वारंवार तोच विषय सांगायचा. माळ घाला, गंध लावा, पंढरी चला, आळंदीला चला, सुंदर असा परमार्थ करा. हा संदेश तुमच्यासाठी. आणि मला सांगा, हा विषय सकाळ लोकमत पुढारी पेपरमध्ये आहे का? स्टार उत्सव, झी टीव्ही चॅनल वगैरे इकडं हा विषय सांगितला तो फक्त शास्त्रात, आणि शास्त्र समजून दिलं फक्त संतांनी. म्हणून अशा संतांच्यासाठी माहिती तुकोबाराय बोलतात अभंगाचं चरण पहिलं.
तुम्ही संत माया बाप कृपावंत,
सगळ्यात महत्वाचा विषय बघा, सगळ्या महाराजांच्या पेक्षा थोडं स्पष्ट बोलणार माणूस मी आहे. लय संस्कृत वेद गीता तुमच्या पुढे मांडणार नाही, पार ओव्हर असं काय होणार नाही. तीनच गोष्टी करायच्या, तीनच. आयुष्यात आल्यास नंतर जास्त काही करू नका, तीनच गोष्टी करा आणि त्याच तीन गोष्टी मी तुमच्या समोर मांडणार कीर्तनात आता. नंबर 1, ज्यांना वाटतं शेवटचा दिवस गोड व्हावा त्यांनी परमार्थ केलाच. तिथं वशिला नाही, टेबलाच्या खालून द्या, वरून द्या, ह्याला फोन त्याला फोन, ह्याची सही त्याची सही, हे कुठं चालतं? इथं, तिथं नाही, अपील नाही, तिकडं वशिला नाही. म्हणून शेवटचा दिवस गोड व्हायसाठी परमार्थ करावाच लागतो. नंबर 2, म्हातारपण सुखी समाधानी जावं का नाही? जावं ना. म्हातारपणी एक महिना इकडे एक महिना तिकडे आपल्या वाटण्या होऊ नये, याच्यासाठी आपल्या पोरांना संस्कार चांगले लावा. नंबर 2 बरं का, म्हातारपणी वाटण्या होऊ नये याच्यासाठी मुलांना संस्कार. आणि नंबर 3, शेवटच्या पडत्या काळात अगदी शेवटच्या घटिका असताना आपली सेवा कोणीतरी करावी, याच्यासाठी आज आपल्या आईबाबांची सेवा करा.